का नाही येते का नाही कोणी येते का नाही. लाईट जाती या. लवकर या, लवकर या, लाईट गेली बस जाती लाईट. कुणी दिसना, कुणी दिसना, कोको ती वाट किती मी बघावी. सर्व दर्शकांचं स्वागत आहे. हाय, बोला, कसे आहात तुम्ही? जेवण झाले का? सलीम आहे का? सलीम, तुम्हाला हाय.
हो, जेवण झालं का? हो का? बरं. माझंही झालं जेवण. हो, माझं झालं. तुम्ही कशा? पहिली वेळेस असलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. संगीता नरवाडे, हाय. काय बनवलंय? अंड्याची भाजी. अंडे केलं ना? बरं बरं. Hi, hello, how are you? मी छान आहे. तुम्ही कसे आहात सांगा. इतका अर्थ कळत नाही बरं इंग्लिशचा. <laughs> मराठी. तुमचं झालं का जेवण? नरवाडे मॅडमचं. हा, अंड्याची भाजी. <laughs> हिंगोली जिल्ह्यातले. तुम्ही काय रोज मग कशा आहे? नरवाडे, नरवाडे कंपनी. हाय. तुम्हाला हाय. छान. हो हो का? आमच्या इकडं काय वाट वाकडी केलीच नाही. <laughs> हाय. तुम्हाला सगळ्याला हाय. तुम्ही कशा आहात? मी छान आहे. मी छान आहे. कुठे आहे? जमिनीवरच आहे मी आता तर. You like me?
हो. मी येलकीला राहते बघा. तुम्हाला माहित आहे का? हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं, सर्वांचं? सर्व माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून आभार. तुम्ही कुठून कुठून बोलता ते सांगा. मराठीत सांगा. <laughs> इंग्लिश नाही येत तेवढं. हो. मुंबई. तुम्ही सांगा कुठून बोलायले हे. तुम्ही लाईव्ह कुठून कुठून बघताय ते सांगा बरं तुमच्या गावाचे नाव. येत नाही तर इतके अवघड अवघड शब्द. हसू नका. का बरं हसू नको? हसल्याने येडी दिसायले काय? हॅलो. बोला ना, बोलायलेच की. मी कुठली का? मी येलकीची आहे. तुम्हाला म्हणलं ना, मी येलकीची आहे बघा. तुम्हाला माहित आहे का? हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे बघा येलकी.
पावडर लावले काय? असं का पावडर लावले दिसाय? पावडर लावित नसते मी ना क्रीम लावत नसते. I like yours. हाय बोला पाटील, क्या खाना खाया? तुम्हाला म्हण तुम्ही मला आवडता असं का? जाऊ द्या, आवड तुमची, करा न करा. लाईक करा करा म्हणल्याने जास्त हे होऊन करू नये की फोर्स करू नये. लोकेश हार्ट पाठवले का? धक धक. काय झालं तुम्हाला? काय नाही झालं. तुम्ही काय खाल्लं ते सांगा. <laughs> सगळ्यांनी काय काय खाल्लं? मटण खाल्लं का चिकन खाल्लं? अंडे खाल्ले? हेमंत हाय बोला.
आवडतात? नाही नाही नाही, भाऊ म्हणून आवडल. लहान भाऊ, मोठा भाऊ. येड्या बहिणीची एडी ही माया. झोप बाई, असं का? झोप ना बाप्पा, तुझा आहे झोप. बाई हस का कोण हसते, झोपा जाऊन तुम्ही करा आराम, आम्हाला बसू द्या. झोपा तुम्ही, शांत झोपा. भाकरी खाल्ल्या असल्या तर जिरतात. हाय. नवऱ्याला जेवाय घातलं का पहिलं? नाही म्हणलं पाठवा तुमच्या इकडं जेवायला. आज सुट्टी मारा म्हणलं जेवायसाठी. <laughs> जमतंय का माझ्या नवऱ्याला एक दिवस जेवायला तुमच्या इकडं पार्टी? तुमचं नाव काय? <laughs> माझं नाव जे माझ्या आय डीचं नाव आहे ना, तेच माझं नाव आहे. कुठे राहता? आता तर जमिनीवरच आहे, गावाहून बोलायले. हाय, बोला. नमस्कार सर्वांना. हो, आहेच मी. मला खूप आवडता. त्याच्या पुढे काही बोलता का तुम्ही पवार दादा? मोरे आहेत का काय तुम्ही? मला वाटतंय अमेरिकी फिमेरिकीचेच हा असं मला वाटतंय. मोरे असं. तू बोल. हो, मी तर बोलायलेच ना.
तुमची स्माईल मस्त आहे. हो का? धन्यवाद. आता कोणतरी म्हणलं हसू नका, तर असं हसून जगायचं असतंय. टेन्शन माणूस फ्री राहतंय, मला असं वाटतंय बरं. ज्याची त्याची इच्छा असती. तू काय करत आहे? आता तर बोलायले की मी तुम्हाला तुम्हाला म्हणलं की मी बोलायले म्हणून. आणखीन काय करतात सांगा बरं. तुम्ही बरोबर आहात. मला खूप आवडता, मला खूप आवडता. बरं बरं दादा, छान छान. लाईक एकच आहे. हो, काय करणार आता, कोणा कोणाला म्हणणार लाईक करा लाईक करा. तुम्हाला पसंत असलं तर करा, नाही तर काही हरकत नाही. उमेश दादा बोलायचं. मी आलो ताई. हो, बोला दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं पहिली वेळेस लाय लाईव्हवर आल्याबद्दल. मायाताई नमस्कार. नमस्कार दादा, तुम्हाला बी. समोर हो, माझे भाऊ मला सर्व आवडतात. बहिणीला भाऊ सगळे चांगलेच असतात. झालं बघा लाईक. हो, धन्यवाद दादा. हॅलो गणेश दादा म्हणायचं नमस्कार ताई. नमस्कार दादा. दोन नंबर लाईक केले आहे ताई. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. सगळे भाऊ छान बोलू आले आणि तोंड प्ले गेम. इंग्लिश कच्चं आहे माझं बरं. <laughs> तुम्ही कुठून आहात ताई? मी येलकीहून आहे दादा. तुमचं जेवण झालं का दादा? आवाज आला का? नेटवर्क प्रॉब्लेम असेल का? जेवण झाले का? हो, झाले दादा आमचं जेवण. तुमचं सांगा जे. दहा वाजले, माझी लाईव्ह चालू करत आहे ताई, बाय. हो का? चला चला, आम्ही येतो थोड्या वेळानं. निलेश, नमस्कार. तुमची लाईव्ह चालू असू द्या ताई, माझ्यासाठी बंद नका करू. नाही, तसं काय. धन्यवाद. मी दुसऱ्या मोबाईलने कमेंट करतो ताई. हो का? बरं बरं, धन्यवाद दादा.